सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर थंडीचा दिवस जोरात चालू आहेत. काही जणांनी ग्राउंड पूर्णपणे बंद आहे, काही जण थंडीचं कारण घेऊन वळकड घेऊन झोपलेले असतील. अशा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पुढचे फक्त दोन महिने तुमच्याकडे आहेत, काय पण करून एवढा आवाज बसायला पाहिजे, एवढी तुमची पण तब्येत डाऊन झाली पाहिजे, त्या फिजिकलनं त्या लेखीनं लक्षात ठेवायचं. जसं प्रशिक्षक म्हणून आम्ही जन्माला आलोय, सो तुम्ही सुद्धा उद्याचे भावी महाराष्ट्र पोलीस होणारे लक्षात ठेवा. त्यामुळं क्लायमेटचं कोणतंही रिझन न देता तुम्ही उठायला पाहिजे, लवकर लवकर ग्राउंड झालं पाहिजे. आताच्या घडीला जुनं प्रॅक्टिस असेल तर दोन टाइम वर्कआउट कशा पद्धतीने घ्यायचा, मिड टाइम रेस्ट कशी घ्यायची याचं संपूर्ण जबाबदारी तुमची असेल. त्यामुळं झोपून न राहता उद्यापासून जोरात तयारी चालू करा. सो आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोरांसाठी स्पर्धा किती आहे हे सांगायचं आहे. एकंदरीत दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती, त्यावेळीच्या जागा आणि त्यावेळी आलेले अर्ज आणि आता सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसच्या जागा आणि यावेळी किती अर्ज येऊ शकतात आणि किती मोठ्या प्रमाणात स्पर्धा आहे याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीनं तुम्हाला सगळे काय इन्फॉर्मेशन असेल ते अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचवण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे आपलं यूट्यूब चॅनल. सो पोलीस भरतीसाठी गेल्या तीन महिन्यापासून तुमच्यासाठी हार्डवर्क करतोय. आजही तब्येत पूर्णपणे डाऊन आहे, तुमच्यासाठी परत उभा आहे, पण अशाच पद्धतीने पुढेही राहणार आहे. अगदी शेवटच्या दिवसाच्या जॉईनिंगपर्यंत तुमच्यापर्यंत राहणार आहे. सगळे अपडेट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहेत. पाच दिवस, दहा दिवस, पंधरा, वीस वीस दिवस अगोदर महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे जो तुम्हाला अपडेट देत असतोय. सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहेत, असे टेलिग्राम चॅनल आहेत की सगळी इन्फॉर्मेशन तिथेही तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सो सर्वांनी जाऊन तिथं ती काही टेलिग्राम चॅनल आहे त्याच्या चॅनल सुद्धा लिंक आहे ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. सो शेवटी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचं, मागील भरतीचा पूर्णपणे इतिहास पाहून यावेळीचा किती जागा आहेत आणि आता किती अर्ज येऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अर्ज किती हा एक विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा. काही मुलांचे प्रश्न होते, मुलींचे पण, की सर टोटल अर्ज किती येतील किंवा स्पर्धा किती असणार आहे सांगा, म्हणजे आम्हाला स्पर्धेची तयारी करायला सोपं पडेल. सो बघा, मागील भरतीतलं पहिलं आपण बघणार आहोत दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती. अर्ज होते जवळजवळ सतरा लाख अर्ज आलेले होते. त्यामधनं पण डबल फॉर्म कॅन्सल केले, दहा बारा दिवस वाढवून दिले. माझ्या मते मे महिना होता तो, अजूनही सगळं तोंडपाठ आहे. सो परफेक्ट सगळी इन्फॉर्मेशन आहे. सो जवळजवळ सतरा लाखातले दोन लाख दीड लाख अर्ज त्यावेळी उडलेले होते आणि एकंदरीत पंधरा साडे साडे चौदा पंधरा लाख अर्ज हे त्यावेळीच्या पोलीस भरतीसाठी होते, लक्षात ठेवा. हे दोन हजार बावीस तेवीसचं सांगतोय, दोन हजार पंचवीसचं सुद्धा आपण आता काढणार आहोत. तर लक्षात ठेवा, एकूण जागा होत्या सतरा हजार सहाशे समथिंग.
सतरा हजार सहाशे समथिंग. मग सर दोन हजार बावीस तेवीसला किती स्पर्धा होती? प्रत्येक सरासरी बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यावाईज जेवढे काय अर्ज असतील प्रत्येक तुमच्या कास्टनुसार आणि सामाजिक समांतर आरक्षणानुसार आणि कम्प्युटर आरक्षणाचा विषय जो आहे त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या जागा ज्या होत्या त्या जागानुसार जे काही आलेले अर्ज होते त्या अर्जानुसार तुमची जी काही सरासरी असेल, म्हणजे फिजिकलला एका मुलग्यासाठी किती मुली होत्या, एका मुलग्यासाठी किती कॉम्पिटिशन होती आणि एका मुलीसाठी किती कॉम्पिटिशन होती याचा सरासरी आकडा अंदाजे सांगितलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार ह्या जर काही कॉम्पिटिशन होती स्पर्धा ती कमी जास्त होती, लक्षात ठेवायचं. तर सरासरी त्यावेळी स्पर्धा किती होती तर ऐंशी, नव्वद, दीडशे, अडीचशे, दोनशे चौऱ्याण्णव लास्ट होती, दोनशे चौऱ्याण्णव. सो अशा पद्धतीने ही कॉम्पिटिशन कमी जास्त होती त्यावेळी लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत हे झालं मागील भरतीचा इतिहास. एकंदरीत सुरुवातीपासून ऐंशी नव्वद असं एका जागी मागं आणि त्यानंतर दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास अशा पद्धतीनं मी गायडन्स केलेलं होतं त्यावेळीचे दिवस अजून आठवतात. सो अशा पद्धतीनं दोन हजार बावीस तेवीसला शेवटी दोनशे चौऱ्याण्णव मुलं हे सरासरी एका जागेमागं फिजिकलसाठी होते, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये तुमच्या कास्टनुसार आणि कम्प्युटर आरक्षणानुसार तुमचा जो काही प्रश्न असेल म्हणजे जागा कशा होत्या त्या कमी जास्त असणार आहेत प्रत्येक जिल्ह्यावाईज. आता बघूयात आपण की दोन हजार चोवीस पंचवीसला एकूण जागा किती आहेत सर? तर दोन हजार चोवीस पंचवीसला पंधरा हजार सहाशे एकतीस जागा टोटल, पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आता आहेत. सर मग अंदाजित अर्ज किती येणार हा एक विषय आहे. मागल्या वेळेस पेक्षा कमी येतील की वाढतील हा एक विषय आहे. सो पूर्णपणे बघा तर अंदाजित एकूण अर्ज हे पाठीमागच्या वर्षापेक्षा यावेळेचे अर्ज हे लक्षात ठेवा बॅलन्सिंग राहतील किंवा जराशे वाढतील हे मात्र नक्की, जास्त वाढणार कारण यावेळी आधार कार्ड कंपल्सरी केल्यामुळं गेल्या वेळी डबल फॉर्म सुद्धा भरून सुद्धा सिलेक्शन झालेले पोरं असतील, एकवीस बावीसला असतील, त्याच्या आधी पण असतील, बावीस तेवीस एकवीसला असतील. त्यावेळी लक्षात ठेवा एवढा काही सरकारने त्यांच्याकडे जास्त लक्ष दिलेलं नाही. तरी पण सांगतोय की यावेळी अर्ज भरताना सुद्धा आधार कार्ड कंपल्सरी केल्यामुळं डबल घटकामध्ये फॉर्म भरताना सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतात. सो अशा पद्धतीनं दोन हजार चोवीस पंचवीसला पंधरा हजार सहाशे एकतीस जागा अंदाजित एकूण अर्ज बघाय बघणार आहोत आपण. त्यांच्या आधी पहिला बघूया स्पर्धा वाढणार आहे का, तर शंभर टक्के स्पर्धा वाढणार. कशी वाढणार बघा, वयातली सूट दिली बावीस तेवीस चोवीस पंचवीस सर सकट चार चार वर्ष सूट दिली, पोरं इन आली म्हणजे ती स्पर्धेमध्ये आली, स्पर्धा वाढली. दुसरी गोष्ट उंचीतली सूट एस टी कॅटेगरी असेल, आदिवासी घटक असेल त्यांना सुद्धा सूट दिली, ती सुद्धा पोरं इन झाली. नंतर बारावी पास झालेली रिसेंटली मुलं गेल्या वर्षीची ती सुद्धा इन झाली. आणि आरक्षणातली काही जे काही मुलं जे असतील, मुलं मुली ज्या मुलांना आरक्षण भेटलेलं आहे अशी मुलं सुद्धा इन झाली. आणि इतर काय असतील ते असतील, असे मिळून जवळजवळ हे पाच घटक जरी पकडले तर स्पर्धा काय वाढणार आहे, होणार आहे, वाढणार आहे स्पर्धा. यावेळीची स्पर्धा शंभर टक्के वाढणार आहे, लक्षात ठेवा. गेल्या वेळी पंधरा लाख जरी पकडले अर्ज तर ह्या वेळी कमीत कमी सोळा लाख प्लस सोळा लाख प्लस हे अर्ज येतील एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत सोळा लाख प्लस अर्ज येतील. किती? सोळा लाख. आता डबल फॉर्मचा पण विषय जर पकडायला गेलं त्यामध्ये आणि तीस चाळीस पन्नास हजार वाढले तर ते कमी होऊन जातील आणि एकंदरीत सोळा लाख अर्ज हे दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं आजपासून लक्षात ठेवायचं, तयारी करत असताना एकदम प्रोफेशनल तयारी करा. अजिबात एक मार्क कमी पडतोय चालेल असं पकडू नका. फिजिकलच्या कमीत कमी काटावर तरी बसता आलं पाहिजे, जेणेकरून लेखीमध्ये इतिहास करता येईल, लक्षात ठेवा. सो एकंदरीत ही जी स्पर्धा आहे ऐंशी आहे तिथं पंच्याऐंशी नव्वद होईल, नव्वद आहे तिथं शंभर होईल, एकशे पन्नास आहे तिथं एकशे सत्तर होईल, दोनशे पन्नास आहे तिथं दोनशे पंच्याहत्तर होईल आणि दोनशे चौऱ्याण्णव आहे ते एकंदरीत तीनशे दहा ते तीनशे वीस अशा पद्धतीने वाढत जाईल. म्हणजे यावेळची स्पर्धा किती होईल तर एका जागेमागं तीनशे प्लस सरासरी प्रत्येक जिल्ह्याच्या जागेनुसार अर्जानुसार ही जी काही संख्या असेल प्रत्येक जागेच्या मुलग्यासाठी मुलगीसाठी ही कमी जास्त होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत थोडक्यात बघायला गेलं तर अर्ज हे सोळा लाखाचे प्लस जातील आणि या पद्धतीनं स्पर्धा ही वाढलेली दिसणार आहे. कारण की वयवाढीचा विषय, उंचीत सूट, बारावी पास, आरक्षण, इतर जर विषयांचा जर घटकांचा जर विषय विचार केला तर इथं सोळा लाख प्लस अर्ज हे शंभर टक्के ह्या वेळच्या पोलीस भरतीला असणार आहेत. थोडक्यात ज्यावेळी मागच्या वेळी सतरा हजार जागा होत्या यावेळी पंधरा हजार म्हणजे जवळजवळ दीड दोन हजार जागा कमी झाल्यात आणि अर्जांची संख्या वाढली तर शंभर टक्के स्पर्धा वाढते हे मात्र नक्की आहे. सो अशा पद्धतीनं पोरांचे जे काही प्रश्न होते की सर यावेळी स्पर्धा वाढणार आहे का, या शंभर टक्के आणि अर्ज किती येतील तर जवळजवळ सोळा लाख प्लस हे अर्ज यावेळीच्या पोलीस भरतीला येणार लक्षात ठेवायचं. सध्या फॉर्म भरायला चालू आहे. दिनांक पंचवीस तारखेच्या दरम्यान अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान तुम्हाला एकंदरीत आकडे समजून येतील, ते पण तुमच्यासोबत आपण सांगणार आहोत. पण आताच्या घडीला ही सगळी कॉम्पिटिशनला आपल्याला फेस करावं लागणार आहे. अजिबात एक दिवस सुद्धा ग्राउंड चुकून चालणार नाही, कारण की नव्वद, शंभर, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, अडीचशे पोरांना जर आपल्याला फिजिकलमध्ये मागं टाकायचं असेल तर आपल्याला अजेंडा पण तेवढा मोठा उचलावा लागेल, प्रयत्न पण तेवढे मोठे करावे लागतील. त्यानंतर फिजिकल नंतर तुम्हाला एकाच दहा प्रमाणात लेखीला सुद्धा क्वालिफाय व्हायला लागणार आहे. मग तिथं तुम्हाला नऊ मुलांना मागं टाकावं लागेल आणि मग तुम्हाला सिलेक्शन करावं लागेल. सो अशा पद्धतीनं लेखीची पण तयारी आतापासून करा जर तुम्हाला ती फायनल वर्दी पाहिजे असेल तर लक्षात ठेवा. सो लेखीसाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार प्रश्नसंच असेल पीडीएफ आपण घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये छत्तीस जिल्हे छत्तीस जिल्ह्यांच्या पोलीस भरतीसाठी गायडन्स केलेला आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्यामध्ये जवळजवळ दोन हजार प्लस पेजेस आहेत, दोन हजार प्लस पानांची संख्या आहे. घटक बघायला गेलं तर सगळ्या घटकांचा समावेश आहे, म्हणजे छत्तीस जिल्ह्यांची पोलीस भरती करणाऱ्या सर्वांसाठी प्लस शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल, कारागृह असेल, असे पाच पदांसाठी अतिशय महत्वाची सगळ्या पदांसाठी ही पीडीएफ चालणार आहे. नंतर विषय कुठले तर मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता असेल, जे के जी एचे सगळे विषय आणि जे काही इतर असतील ते सगळ्या विषयांचा समावेश केला आहे. पोलीस प्रशासन असेल, घटकनुसार तांत्रिक प्रश्न असतील, मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत.
त्याच पद्धतीनं एकंदरीत म्हणजे पाठीमागच्या शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत सगळ्यात मोठी आणि वर्ग दोन वर्ग तीनचे जेवढे काही प्रश्न अतिसंभाव्य असतील ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहेत. काल झालेल्या एमपीएससी परीक्षेमध्ये जवळजवळ आपल्या पीडीएफमध्ये तीस प्लस प्रश्न होते. गेल्या वेळच्या भरतीला जर बघायला गेलं तर पुढचा पण तोच विषय आहे. मागील भरतीचा इतिहास सांगतो तुम्हाला. त्यावेळी साडेचार हजार पीडीएफची संख्या होती, साडेचार हजार, यावेळी पंधरा हजार प्लस आहेत. त्यावेळी साडेचार होते, त्यावेळी त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते आणि यावेळी सत्तर प्लस प्रश्न हे आपल्या पीडीएफ मधले येणार, लक्षात ठेवायचं. सत्तर प्लस लक्षात ठेवा. त्यामुळं हे सगळा इतिहास झाला पीडीएफचा. याच्यामध्ये काय घेतले, जिल्हे कोणते, तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या छत्तीसच्या छत्तीस पोलीस भरतीच्या सगळ्यांसाठी, मुलांसाठी मुलींसाठी महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल तर तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ भेटणार, लक्षात ठेवा. सो ह्याच्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा मोफत भेटणार आहे. म्हणजे तुम्ही जर फिजिकल करत असाल आणि डाएट प्लॅन माहीत नसेल तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा तुम्हाला याच्यासोबत मोफत भेटणार आहे. समजते का म्हणतोय? शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच kilometre, shot put throw, long रनसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणारा पीडीएफ जो आहे ते याच्यासोबत फ्री भेटणार आहे. आता एवढं सगळं तुम्हाला पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न संच असतील पीडीएफ प्लस नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन हे सगळं तुम्हाला मिळतंय तीनशे नव्याण्णव रुपये, सॉरी सातशे रुपये किंमत आहे आणि आपण देतोय फक्त फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. घर बसल्या फक्त एकच काम करावं लागतंय, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय मोबाईल नंबर, त्याच्यावरती आत्ताच एक मेसेज करा. घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ही पीडीएफ भेटून जाणार आहे. या पीडीएफला कार्यकाळ काहीच नाही किंवा वेळ असा काही विषय नाही, पिरियड काही विषय नाही आहे, टाईम हवस वगैरे काही विषय नाही. दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, कितीही वर्ष वापरू शकताय, डिलीट वगैरे काही होणार नाही आहे. वन टाइम घेऊन तुम्ही किती वेळा रिडिंग करू शकताय, काही करू शकताय, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्या ह्या वेळच्या भरतीमध्ये इतिहास करायचा असेल, नाव जर शंभर टक्के वर्दीमध्ये आणायचं असेल तर तुम्हाला काय पण करून ही पीडीएफ घ्यावी लागते, लक्षात ठेवा. सो एकंदरीत तुम्हाला पोलीस भरतीच्या सगळ्या कंडिशन सांगितल्या, पाठीमागचा थोडंफार स्पर्धा सांगितली, यावेळी किती अर्ज येणार ते पण सांगितलं, जिल्ह्यानुसार जे काही स्पर्धा आहे ते कमी जास्त असणार आहे हे पण सांगितलं. आणि एकंदरीत महाराष्ट्रात सगळ्यात महत्त्वाची आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असतील पीडीएफ आपण तुमच्यासोबत घेऊन येतोय. प्रश्नसंच पूर्णपणे अतिशय महत्त्वाचा आहे आणि उपयुक्त असणार आहे. यावेळी ज्यावेळी मागच्या वेळी सुद्धा कटऑफच्या काठावर बसलेल्या पोरांनी अडतीस, चौतीस, छत्तीस आणि मग तिकडं नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव शहाण्णव मार्क घेऊन सुद्धा तीन तीन पोस्टला क्वालिफाय झालेली मुलं अजूनही आठवतात, लक्षात ठेवा. त्यामुळं हलक्यात कोणी घेऊ नका. ज्याला ज्याला वर्दी काढायची आहे त्यांनी त्यांनी आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. आणि आजपासून आळस पूर्णपणे सोडून द्या. थंडी अशीच वाढत राहणार आहे, अजिबात आळस करू नका. दिवस दिवस एक एक दिवस काढा, या थंडीत सुद्धा घाम काढता आला पाहिजे, ती वर्दी त्यावेळी शोभते, लक्षात ठेवायचं. सो शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.